त्यासाठी मी सकाळी 6ला उठले, पटकन डोक्यावरून आंघोळ केली, पण तरीही डोळे सुजलेलेच दिसत होते. खूप सारी कामं होती म्हणून पळत पळत किचनमध्ये गेले, पटापट लाईटा लावल्या, पण हे साहेब तर अजून पण झोपलेलेच होते. गॅसवरती एका साईडला बटाटे शिजायला घातले, एका साईडला डाळ शिजायला घातली. तोपर्यंत इकडं कणिक मळायला घेतलं. एका साईडला कुकरच्या शिट्ट्या होत होत्या, एका साईडला दम लगा की हैया माझं कणिक मळणं चालू होतं. एकदम सॉफ्ट कणिक मळलं, झाकून ठेवलं, लगेच गुळ फोडायला घेतला. 1 किलो डाळला 1 किलोपेक्षा जरा जास्त गुळ फोडता फोडता आवाजाने संदीप उठला. संदीप गेला आंघोळीला, तोपर्यंत मी मसाल्याची तयारी सुरू केली आणि फ्रीजमध्ये ताजी राहावी म्हणून मी कोथिंबीर अशी ठेवते, ती पटकन काढली. कुकर थंड होईपर्यंत शेवया भाजायला घेतल्या. मस्त घरी बनवलेलं साजूक तुपात शेवया भाजल्या. रात्री बदाम भिजू घालायला विसरलेले. कुकर थंड झाला, डाळ शिजली की नाही बघितली आणि अशी हाताने फुटत असेल तर डाळ परफेक्ट शिजली, पण माझी जरा जास्त शिजली. माझ्या आईच्या पद्धतीनं पुरणपोळ्या करत होते म्हणून डाळीतलं सगळं पाणी नितळून घेतलं. एका साईडला डाळ, एका साईडला पाणी असं वेगळं केलं. तोपर्यंत हा रेडी होऊन काय काम देते का बघायला चाला, पण मी त्याच्यासाठी ऑलरेडी काम डिफाईन करून ठेवलं होतं. डाळीमध्ये मस्त वेलची, सुंठ, जायफळ घातलं. याचं मस्त कांदा कापणं चालू होतं. साईडला देवाची गाणी सुरू होती. गूळ टाकला. इकडे बटाट्याची भाजी करायला घेतली. तोपर्यंत मॅगी उठला. हा सण आला ना, हो असू दे ना, झोप ना, मग काय झालं. त्याला शिकवले सण आला की झोपायचं नाही, म्हणून तो सण आला म्हणून रडत होता. एका साईडला बटाट्याची भाजी चालू होती, एका साईडला कटाची आमटी चालू होती. कितीही काही टाका पण खरी टेस्ट आईच्या मसाल्यानीच येते. बटाट्याची भाजी झाली, कटाची मस्त आमटी झाली आणि पुरण बिघडलं. माझ्या आयुष्यात बिना विघ्नाचं काही होतच नाही. मग लगेच आमच्या एक्सपर्ट लोकांना कॉलवर कॉल, दोघींच्या पण रेमेडीज वापरल्या. जसा जसा एक एक पदार्थ रेडी होत होता साईडला काढून ठेवत होते. कुरुड्या नसणार असं होईल का? पटापटा काजू बदाम कापायला घेतले, मस्त तुपात भाजले आणि खीरीवर तडका दिला. साईड बाय साईड ओटीची पण तयारी केली. मस्त ग्रीन नथ आणल्या होत्या सगळ्यांना. पोळ्या गरम गरमच छान लागतात म्हणून सगळ्यात शेवटी पोळ्या करायला घेतल्या आणि अशा मस्त टम फुगल्या. आई म्हणते पोळ्या फुगल्या नाही तर काय मजा. आणि हे सगळं करूपर्यंत मी अजून गाऊनवरच होते. पोळी लाटत असताना हलक्या हाताने आणि मध्ये अजिबात थांबली गेली नाही पाहिजे, अशी गोल गोल फिरली पाहिजे. मॅगीपेक्षा जराच मोठी असलेली ही एक सवाशीन मदतीला आली होती. मग तिला थोडं कामाला लावलं. बैठक मांडणे, रांगोळी काढणे मन लावून करत होती आणि सोबतीला संदीप होताच. 11:15 वाजलेले आणि माझा सगळा स्वयंपाक रेडी होता. आता गाऊन काढून साडी घालायची वेळ होती. माझी सगळ्यात फेवरेट ग्रीन कॉटनची साडी घेतली. हळूहळू दिलेल्या टायमिंगप्रमाणे एक एक जण येत होत्या. टाईम पंक्च्युअल असलेल्या काही आधीच येत होत्या, तर काही एक्झॅक्ट टाईमवरती आणि काही जराशा उशिरा. आमच्या गणोबाला खूप जास्त भूक लागलेली. मग सुरू झालं फोटो सेशन, व्हिडिओ सेशन, गप्पा टप्पा. गप्पा म्हणलं की काम करणाऱ्या बायका पण येऊन इथं बसतात. एकटी रंगवून सांगणारी असते आणि बाकीच्या सगळ्या मान हलवणाऱ्या असतात. गप्पा तर चालूच होत्या. मग कार्यक्रमाला सुरुवात झाली. माधुरीने माझ्यासाठी ओटी आणलेली. मस्त छान पिंक कलरची कॉटनची अशी साडी मिळाली. सगळ्यांना कळकळून भूक लागलेली, पण काही लेट कमर असतातच. या दोघी सगळ्यात शेवटी आल्या. आमच्या गणोबाला भूक काही कंट्रोल होत नव्हती म्हणून सगळ्यात पहिला त्याला खायला घातलं. मग सुरू झाला सवाष्णींचा मान. मला असं वाटतं खरंच यांच्या रूपात देवी येत असेल ना जेवायला आपल्या घरी, म्हणून यांना थोडी स्पेशल ट्रीटमेंट. पाणी पण गरम केलं होतं.
भरभरून सगळेजण आशीर्वाद देत होते. काही जण फनी तर काही जणी अष्टपुत्री सौभाग्यवती हो. घरचा गणोबा चालत नाही आणि योगायोगानं अजून एक गणोबा मला भेटला आणि ही छोटीशी देवी पण भेटली जी मॅगीची आहे. जोपर्यंत ताट येत नाही तोपर्यंत यांचं तोंड सुरूच होतं. तोपर्यंत मी पटापट ताटं वाढायला सुरुवात केली. पुरणपोळी, बटाट्याची भाजी, भात, कुरड्या, भजी, खीर, कटाची आमटी आणि वरून तुपाची धार. सगळ्यांचाच उपवास, काहीच खाल्लं नव्हतं. सगळ्यांना कडकडून भूक लागलेली. पटापट ताटं वाढली आणि मग सगळ्यांनी जेवायला सुरुवात केली. मनात हुरहुर असतेच, कारण की हा स्वयंपाक करताना आपण अजिबात टेस्ट करू शकत नाही. त्यामुळं मिठाचा अंदाज, साखरेचा अंदाज, सगळाच काही अंदाज अंदाजेच असतो. बायका बडबड जास्त आणि जेवण कमी, म्हणून म्हटलं तुम्ही सगळ्या गप्प जेवा, आता मी बोलणार. आणि मग माझ्या लग्नाच्या स्टोऱ्या सांगत बसले. सगळ्यांना असं निवांत जेवायला बघायचा आनंद काही वेगळाच असतो. मस्त पोट भरून जेवण झालं, हात धुतले गेले आणि आता सुरू झाला ओटी भरणीचा कार्यक्रम. रोजच्या धावपळीच्या आयुष्यातून एक दिवस असा निवांत आणि स्पेशल मिळावा म्हणून किती छान प्रथा सुरू केली ना आधीच्या बायकांनी. त्या कुठं जायच्या नाहीत, मग अशा निमित्तानं सगळ्या भेटायच्या, बोलणं व्हायचं, हसणं व्हायचं. आणि मी हे दरवर्षी करते, फक्त प्रथा म्हणून नाही तर मला आवडतं म्हणून. आणि दरवर्षीप्रमाणे 2025चा माझा सवाष्णीचा प्रोग्रॅम खूप सुंदर असा झाला आणि मागे ठेवून गेला गोड अशा आठवणी.